अघोरी विद्या हे काही आम्हाला कळत नाही आम्हाला काही माहिती नाही मंत्री भरत गोगावले यांचं वक्तव्य कर्ज तिथं मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटाची कार्यकारिणी आढावा बैठक पार पडली आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आम्ही लढणारे आहोत रडणारी नाही एकनाथ शिंदे यांच्यासारख्या प्रामाणिक माणसाबरोबर काम करतोय त्यामुळे आघोरी विद्या हे काही आम्हाला कळत नाही आम्हाला काही माहिती नाही जे नशिबात आहे ते होतं अघोरी विद्या करून जर काही मिळवायचं असतं तर आत्तापर्यंत कधीच आम्ही पालकमंत्रीपद मिळवलं असतं परंतु जे काही साधू महाराज येतात आम्हाला शुभाशीर्वाद द्यायला किंवा त्यांचं काही काम असतं त्यासाठी येतात खरोखरच जर आम्हाला कोणाला अघोरी विद्या करायची असती तर त्यांनी आपला व्हिडिओ काढू दिला असता का साधन सोपा प्रश्न आहे कर नाही त्याला डर कशाला आम्ही फ्री माइंडनं चालणारे लोक आहोत आम्ही हिंदुत्वाला मानणारे लोक आहोत देवाला मानणारे लोक आहोत ज्यांना ही आघोरी विद्या वाटत असेल त्यांना वाटू द्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका यांच्या निवडणुकीच्या संदर्भामधली आजची आमची पक्षाची सभा होती आणि ती कार्यकारणी सभा घेऊन आज आम्ही तिन्ही आमदार आमचे जिल्हा प्रमुख संपर्क प्रमुख जिल्हा गाडी युवासेना हे सगळ्यांना मार्गदर्शन होतं की नेमकं आपल्याला पुढची रणनीती काय आहे आता आपल्याला महायुती आमची आहे केंद्रामध्ये महायुती आहे राज्यामध्ये आहे तर त्याप्रमाणे प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या स्थानिक ज्यांना आमच्या नेत्यांचे आदेश आहे की महायुतीमध्ये आपण लढायचं आणि त्या अनुषंगाने तुमची ही चाचपणी होती मिटिंग की आपल्याला पुढं कसं चालेल सध्या काल सुरेश चव्हाण आणि आम्ही दोघं एकाच चॅनेलवरती होतो सुरेशला आम्ही सांगितलं आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत हे आम्ही लढणारे आहोत लढणारे नाही आहोत आणि बाळासाहेबांच्या मुशीमध्ये तयार झालेले आहोत आणि एकनाथ शिंदेसाहेबांच्यासारख्या प्रमाणे नेत्याच्या बरोबर आम्ही काम करतो त्यामुळे हे आगोरी विद्यापीठे आम्हाला काही कळत नाही आम्हाला माहिती नाही ते नशिबात आहे ते, ते होतं तुम्ही आगोरी विद्या करून जर काय पाहून करायचं असत तर आतापर्यंत आम्ही कधीच पालकमंत्रीपद पाहून गेलं असतं परंतु जे काय साधू महाराज येतात आम्हाला आशीर्वाद द्यायला किंवा त्यांचं काय काम असतं त्यासाठी आणि तुम्हाला पण माहिती आहे पत्रकारांना काही मीडियावाल्यांना तुम्ही येता घरी मी कधी कधी प्रॉवेलवरतीच बसून लोकांच्या समस्या सोडवत असतो कारण सकाळी लांबून येणारी लोक असतात आणि त्यांना सामोरं जाणं हे आमचं कर्तव्य समजतो आणि त्या त्याच त्या, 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 त्या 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 व्हिडिओ जर खरोखरच जर आम्हाला कोणाला काय जर आगोरी विद्या करायची असतील तर त्याने आपला व्हिडिओ काढून दिला असता का हा तर साधा आणि सोपा प्रश्न आहे की ज्याला ज्याच्या मनामध्ये तरी क डर नाही कर नाही त्याला डर नसावी आणि म्हणून आम्ही फ्री माइंडने चालणारे होतो शंभर टक्के आता मला मगाशी एकनाथ शिंदे साहेबांचा जा एक फोन आलेला त्यांनी मला विचारलं त्यांना आम्ही सविस्तर सांगितलं सर हे आम्हाला काय असं आगोरी फगोरी काय कळत नाही धमके आम्ही हिंदुत्व मानणारे लोक आहोत देवधर्माला मानणारे लोक आहोत तेव्हा दरवर्षी आषाढी वारी त्यानंतर आळंदीला शिर्डीला आणि जे काही देवस्थानं जात आहेत त्यांना आम्ही जात असतो जा जा, आत्ता परत शनिवारी सिद्धिविनायकला जाऊन आलो संकष्टी होती मग असं काही कोणी जाऊ नये का आणि म्हणून करता त्यांना जर ते काय आगोरी वाटत असतात तर त्यांना वाटू द्या की ज्यांना वाटते त्यांना परंतु आम्ही हे आगोरी फगोरी काही करत नाही आणि करायचा काही प्रश्न येणार नाही बहुतेक तसंच वाटतंय त्यांना पण ते विचारा की भरत शेठचे काय जर तुमच्याकडे नसले म्हणून तुम्ही काढते शोधून शोधून हरकत नाही आहे की मी मगही सांगितलं ज्याला कर नाही त्याला डर नाही आणि आम्ही प्रामाणिकपणे एकनाथ शिंदेसाहेब देवेंद्र फडणवीस साहेब अदितनाथ जे का असेल ते करतील वरच्या लेवलची बाबा आहे खालच्या लेवलला आम्ही आमच्यापर्यंत चाललो